उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक गुन्हेगार हे गुन्हे करत असतात आणि त्यानंतर एक त्या गुन्हेगारीचं अजून प्रवृत्तीकरण करण्यासाठी देखील ते ज्या ठिकाणी गुन्हा घडलेला असतो त्या ठिकाणी परत येऊन हुडदंग देखील घालतात. असाच काहीसा प्रकार हा उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर दोन येथे घडलेला होता. विनयभंगाचा गुन्हा ज्यांच्यावरती दाखल झाला होता, सदर त्या प्रकरणानंतर जामीन मिळाल्यानंतर जे आरोपी होते ते ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी जाऊन त्या मुलीच्या घराच्या समोर फटाके वाजवत होते. सोबतच त्यांनी रॅली देखील काढली. या सर्व घटनेची माहिती सोशल मीडियावर देखील टाकण्यात आली होती. त्यानंतर उल्हासनगर पोलीस ठाण्याने त्या जे आरोपी ज्यांनी रॅली काढली होती आणि फटाके वाजवली होती त्यांच्यावर त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आणि सहा आरोपीपैकी तीन आरोपींची धिंड काढली की जेणेकरून अशा प्रकारची जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती जनमानसापर्यंत सातत्याने असं घडू नये म्हणून त्यांची धिंड काढण्यात आली होती. या प्रसंगी बोलताना पोलीस उपाय परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिलेली ही सविस्तर माहिती आहे. यात महत्वाची बाब ही आहे की अशाच प्रकारे जर अशा गुंडांची सातत्याने धिंड काढली गेली तर कदाचित होऊ शकते की या गुन्हेगारांनी गुन्हेगार गुन्हे करण्यासाठी त्यांच्यावरती आळा देखील येऊ शकतो.
नमस्कार. उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो दाखल झाला होता. अ, यामध्ये अ, आरोपी जो आहे अ, बाहेर सुटल्यानंतर अ, सुटल्यानंतर अ, त्यांनी अ, लोकांचा जमाव एकत्र केला होता आणि घराजवळ येऊन अ, संबंधित कारवाई केली होती. अ, आम्हाला ही घटना माहिती पडल्यानंतर त्वरित आम्ही बी एन एस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करून यामध्ये एकूण सहा आरोपी होते, त्यातले अ, तीन आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर अ, सदरच्या अ, गुन्ह्यामध्ये अ, याचं पूर्वाश्रमीचं जे रेकॉर्ड आहे ते पाहता आणखी काही घरात अ, कुठलंही हत्यार किंवा काय या संदर्भाने आम्ही घटनास्थळ पंचनाम्यासाठी सदर आरोपीला तिथं अ, त्याचा पंचनामा अ, करण्यात आलेला आहे, अ, घरझडती अ, घेण्यात आलेली आहे आणि अ, इतर तीन आरोपींचा शोध जो आहे तो सुरू आहे. उल्हासनगर तपास पथकातले अधिकारी कर्मचारी जे आहेत त्या अ, अनुषंगाने अधिकचा तपास करत आहेत.